वाल्मिक कराडला फाशी झाल्याशिवाय देशमुख कुटुंबाला न्याय मिळणार नाही. विष्णू चाटेला, कृष्णा आंधळेला फाशी झाल्याशिवाय देशमुख कुटुंबाला न्याय मिळणार नाही. वाल्मिक कराड सुद्धा पळून गेला असता, परंतु बाहेर कुत्र्यासारखं फिरण्यापेक्षा जेलमध्ये अटक राहून शांत जीवन जगावं लागेल, जगायला मिळेल म्हणून तो सरेंडर झाला. अन्यथा बाहेर कुत्र्यासारखं पळून पळून काय अवस्था असते त्या प्रशांत कोरटकरला जाऊन विचारा. मसाजोगचे सरपंच देशमुख कुठल्या जातीचे आणि कुठल्या गावचे किंवा कुठल्या विभागाचे याच्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्र कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, त्या देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आज उभा राहिला हे सगळ्यात महत्वाचं आहे. ज्यांचा मुलगा गेलाय, ज्यांचा बाप गेलाय, ज्यांचा नवरा गेलाय, ज्यांचा खरं तर कुटुंबाचा आधार गेलाय, खरं तर जे वकील आरोपीच्या बाजूने उभे आहेत आणि ज्या वकिलांनी संतोष देशमुखांची इतकी निर्घृण हत्या त्यांना महत्वाची वाटत नाही, परंतु आरोपी कसे सुटतील, आरोपीकडून कसे जास्त पैसे मिळतील. आमिर खान ह्या अभिनेत्याला संवेदना आहेत, परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्याला संवेदना नाहीत, याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट काय असू शकते. आमिर खान पाणी फाउंडेशनच्या निमित्तानं बीड जिल्ह्यामध्ये कार्यक्रमासाठी गेलेला असताना सुद्धा मस्साजोगच्या सरपंच ज्यांची हत्या झाली संतोष देशमुखांची, त्यांच्या कुटुंबाला भेट द्यायला गेले, परंतु राज्याचे मुख्यमंत्री आज सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव दिवस झाले तरी भेटायला गेले नाही. याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट काय असू शकते. खरं तर देशमुख कुटुंबाला ज्या पद्धतीनं आज सपोर्टची गरज आहे, खरं तर जे वकील आरोपीच्या बाजूने उभे आहेत आणि ज्या वकिलांनी संतोष देशमुखांची इतकी निर्घृण हत्या त्यांना महत्वाची वाटत नाही, परंतु आरोपी कसे सुटतील, आरोपीकडून कसे जास्त पैसे मिळतील किंवा आरोप आरोपीच्या वतीनं उभं राहिलं तर त्यांना प्रसिद्धी मिळेल, ह्या कपाळ करंट्या धोरणाच्या पुढं मला महाराष्ट्रातली माणुसकी हरवली की काय याची चिंता जास्त वाटते आणि त्या मुद्द्यावर चर्चा करायची आहे. खरं तर देशमुखांची हत्या झाली ही संपूर्ण मानवजातीला काळीमा फासणारी गोष्ट असताना सुद्धा आरोपींच्या बाजूनं उभे राहणारे वकील कदाचित त्यांनी ते केलं नाही म्हणतील, त्यांची ती इच्छा नाही म्हणतील, अपहरण सुद्धा त्यांनी केलं नाही म्हणतील. शेवटी वकिलाचं काम वादी असो किंवा प्रतिवादी असो, त्याच्या बाजूने उभं राहण्याचं आणि त्यातून आपलं बौद्धिक कौशल्य लावून आपल्या अशिलाला त्या ठिकाणी कसं न्याय मिळेल, आरोपीच्या बाजूने असाल तर निर्दोष कसं सोडता येईल आणि ज्यांच्यावर अन्यायग्रस्त कुटुंब आहे त्यांच्या वतीनं लढत असेल तर त्यांना न्याय कसा मिळवून देता येईल, अशा बाजूनं वकील काम करत असतात. मला एवढंच म्हणायचंय की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही एखादी घटना घडली, मग ती बलात्काराची असू द्या, खुनाची असू द्या, हत्येची असू द्या किंवा नरसंहाराची असू द्या, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेस माननीय न्यायालयासमोर हे प्रकरण जातं, मग ती बलात्काराची केस असली तरी त्या महिलेला ज्या पद्धतीनं क्रॉस प्रश्न विचारले जातात की आरोपीनं एखाद्या गोष्ट केल्यानंतर आरोपीला ज्या पद्धतीनं प्रश्न विचारतात, सगळ्या पुराव्यानिशी ज्यावेळेस पोलीस त्यांचं म्हणणं कोर्टासमोर मांडतात त्यावेळेस जे उपस्थित असतात आणि ज्यांच्यावर ही घटना घडलेली असते त्यांच्या मनाला किती लागत असेल याचा कधी विचार केलाय का? मसाजोगचे सरपंच देशमुख कुठल्या जातीचे आणि कुठल्या गावचे किंवा कुठल्या विभागाचे याच्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्र कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, त्या देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आज उभा राहिला हे सगळ्यात महत्वाचं आहे. नाहीतर लोकांनी जाती वाटून घेतल्यात, नेते वाटून घेतले, धर्म वाटून घेतले. एखाद्या मुलीवर, एखाद्या मुलावर कुणावर अन्याय झाला तर पहिली त्यांची जात शोधली जाते आणि तिथून पुढे त्यांना मदत करायची प्रक्रिया सुरू होते. याच्यापेक्षा दुसरी दुर्दैव गोष्ट काय असू शकते? अशा काळात जो ज्यांचा मुलगा गेलाय, ज्यांचा बाप गेलाय, ज्यांचा नवरा गेलाय, ज्यांचा खरं तर कुटुंबाचा आधार गेलाय, अशांच्या पाठीशी उभं राहणं याला माणुसकी म्हणतात. आणि ज्या नराधमानी हे कृत्य वाईट केलंय पण त्याच्याविषयी संवेदना ज्या पद्धतीनं दाखवल्या जात आहेत त्या संवेदना सुद्धा तशाच पद्धतीनं ठेवण्याची हिंमत प्रत्येक प्रकरणामध्ये माणूस म्हणून इतर लोकांशी सुद्धा राहील का याचा संशोधन आणि विचार करणं गरजेचं आहे. हत्या कशी झाली उभ्या महाराष्ट्राला माहितीये, कुणी केली उभ्या महाराष्ट्राला माहितीये.
पण हे विकृत आहेत हे त्या जिल्ह्याला गावाला का माहित नव्हतं या सुद्धा मुद्द्यावर चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Santosh Shinde ऑफिशियल असेल, Santosh Shinde संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र असेल, युट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा व्हॉट्सअप चॅनल असेल, आपण संपर्कात राहावं आणि अन्यायाला वाचा फोडत असताना ज्याच्यावर अन्याय झालाय त्याला न्याय मिळवून देण्यासाठी हा Santosh Shinde नेहमी बोलत राहतो. आपणही पाठीशी राहावं एवढीच माफक अपेक्षा आहे. वाल्मिक कराडची दादागिरी असेल, धनंजय मुंडेंची दादागिरी असेल, त्यांच्या चेल्या चपाटींची दादागिरी असेल, गेली दहावीस वर्ष गोपीनाथ मुंडे साहेब गेल्यानंतर ज्या पद्धतीची बीड जिल्ह्यामध्ये आणि खास करून परळीमध्ये दादागिरी होती, पंकजा मुंडेंनी वेळोवेळी दाखवून दिलं, परंतु बहीण भाऊ असताना सुद्धा कट्टर वैरी होते, पक्षीय वैरी होते आणि नात्यातून सुद्धा वैरी होते. एकत्र आल्यानंतर सुद्धा त्यांचं वैर त्यांच्या स्वार्थीय राजकारणासाठी कदाचित सरेंडर झालं असेल, परंतु इतर गावकुसातले त्या माणसांना ज्या पद्धतीनं छळलंय, मला अशी माहिती मिळाली काल, कित्येक लोक असे मारून टाकली तो, पण त्यांचं शरीर सुद्धा त्या कुटुंबाला मिळालेलं नाही. महादेव मुंडे सारखा परळीतल्या कन्हेरवाडीचा माणूस, वाल्मिक कराडच्याच जातीतला माणूस, कुणी मारलंय त्याला, नाव कुणाची कुणाची चर्चेला केली जाते याचा विचार आणि थोडी जरी चर्चा केली तरी कुजबुज लोकांची काय आणि कुणाच्या बाजूने याचा विचार केला तर जातीसाठी जे जे वाल्मिक कराड किंवा धनंजय मुंडेच्या पाठीशी लोक आहेत, विष्णू चाटे किंवा त्याच्या टोळीच्या पाठीशी लोक आहेत, याच टोळीने स्वजातीतला महादेव मुंडे सुद्धा मारलाय अशी कुजबूज आहे. पोलीस तपासात उद्या जे काही पुढे येईल भविष्यामध्ये त्याच्यावर तुम्हाला कळेलच. यांची इतकी दादागिरी होती. संतोष देशमुख तो मस्साजोगचा, मुंडेन पुढं कराड पुढं किस झाड की पत्ती, कारण ज्या पद्धतीनं मारलं सामान्य व्यक्ती म्हणून त्या माणसाला ज्या पद्धतीनं हलहल मारलं, माणूस म्हणून कराड तर काय, कराडचे कुठलेही टोळीतले चेले जिवंत राहण्याच्या सुद्धा लायकीचे नाहीत. वाल्मिक कराडला फाशी झाल्याशिवाय देशमुख कुटुंबाला न्याय मिळणार नाही. विष्णू चाटेला, कृष्णा आंधळेला फाशी झाल्याशिवाय देशमुख कुटुंबाला न्याय मिळणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे.
आरोपींना पळून जाण्यामध्ये आणि फरार राहण्यामध्ये कुणाचा सहभाग आणि हात आहे. वाल्मिक कराड सुद्धा पळून गेला असता, परंतु बाहेर कुत्र्यासारखं फिरण्यापेक्षा जेलमध्ये अटक राहून शांत जीवन जगावं लागेल, जगायला मिळेल म्हणून तो सरेंडर झाला. अन्यथा बाहेर कुत्र्यासारखं पळून पळून काय अवस्था असते त्या प्रशांत कोरटकरला जाऊन विचारा, एवढंच माझं म्हणणं आहे. शेवटी एवढंच मला म्हणायचंय की देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून देत असताना किंवा मिळणं गरजेचं असताना जे वकील देशमुख कुटुंबाच्या विरोधातल्या आरोपींचे वकील म्हणून काम करतात ते कुठल्या जातीचे आहेत किंवा कोण आहेत याच्यापेक्षा ते नराधमांच्या पाठीशी आहेत हे माझ्या मनाला काही पटत नाही. म्हणून मी आपल्या समोर हा व्हिडिओ घेऊन आलो की एकदा तरी त्या वकिलांनी विचार करावा, कारण लोक स्वार्थापुढे कशाचा विचार करत नाहीत. का ज्या वाल्मिक कराड सोबत जे पोलीस अधिकारी प्रत्येक गुन्ह्यामध्ये मदतीला होते ते निलंबित झाले. काल परवा झालेली धुळवडीमध्ये ते थेट जेलर सोबत अर्थात न्याय देणाऱ्या न्यायाधीशासोबत धुळवड खेळत असतील, याच्यापेक्षा काय दुसरी गोष्ट असू शकते? किंवा त्यांचे किती हितसंबंध आहेत याची कल्पना न केलेली बरी. शेवटी एवढंच सांगतो, न्याय देशमुख कुटुंबाला मिळाला पाहिजे आणि त्याच्या पाठीशी महाराष्ट्रानं असलं पाहिजे, तरच माणुसकी आणि संवेदना टिकतील, अन्यथा पैशाच्या बाजारामध्ये भावनांचा चुरडा होईल. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र, सत्य की जय हो.